भुसावळ शहरातील शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या बाप्पा मोरयाचे आगमन. भुसावळ शहरातील मानाच्या शिवमुद्रा प्रतिष्ठानच्या गणेशाचे भव्य आगमन सोहळा. शिवमुद्रा गणेश प्रतिष्ठानच्या स्वतःच्या ढोल पथकाची रंगतच भारी. अगदी मुंबई पुण्याच्या ढोल पथकाची बरोबरी करणारे हे शंभर मुलामुलींचे ढोल पथक गेली महिनाभर अथक असा सराव करत असून आज बाप्पाच्या आगमनानिमित्त शहरातील अष्टभुजा देवी मंदिरापासून ते संतोषी माता सभागृहापर्यंत भव्य अशी मिरवणूक निघाली. या ढोल पथकाचा आवाज संपूर्ण पंचक्रोशीत निनादला. या ढोल पथकाने भुसावळकरांची मने जिंकली. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.